नमस्कार, मी गौरव आणि आपण पाहतात एम एन मराठी. भाजपा उमेदवारांना नागरिकांनी दाखविला इंगा. निवडणुकीच्या निमित्ताने मतं मागायला राजकीय नेते आपल्या मतदारसंघात दारोदारी फिरून उंबरठे झिजवत आश्वासनांचा पाऊस पाडत आहेत. एरवी इतका वेळ न दिसणारे हे नेते प्रचाराच्या निमित्ताने आपल्या दारात आलेले पाहून मतदार सुद्धा त्यांच्या समोर अडचणींचा पाढाच वाचत आहेत. आपल्या समस्या, आपले प्रश्न याच वेळी उमेदवार शांतपणे ऐकून घेतात हे आता मतदारांना समजून चुकले आहे. याचे प्रत्यंतर उत्तर मुंबई शहरातील लोकसभेत भाजपाच्या प्रचारातही दिसून आले. गोपाळ शेट्टी हे त्यांच्या प्रचारासाठी मालवणी भागात म्हाडा वसाहतीत गेले असताना स्थानिकांनी त्यांना होणाऱ्या दूषित पाण्याच्या विषयी तक्रारी केल्या. नुसत्या तक्रारीच केल्या नाही, तर त्यांना आपल्या घरी येणारं दूषित पाणी हे प्यायलाही लावलं. जनसमर्थन मिळवण्यासाठी ऐनवेळी उद्भवलेल्या जनआक्रोशाला सामोरे जाण्याशिवाय त्यांना गत्यंतर नसल्याने गोपाळ शेट्टी यांना निमूटपणे ते पाणी प्यावे लागले. फ्री प्रेस जर्नलने या संदर्भात वृत्त दिले आहे. म्हाडाच्या या वसाहतीत इतके अशुद्ध पाणी आणि दूषित पाणी येते की रहिवासी त्याचा वापर पिण्यासाठी करू शकत नाहीत. इथले रहिवासी बाटलीबंद पाणी विकत घेऊन आपली तहान भागवतात आणि हे जे दूषित पाणी येते त्याचा वापर भांडी विसळण्यासाठी किंवा वैयक्तिक स्वच्छतेसाठी केल्यावर काही जणांना त्वचा रोग तर काही जणांना आजारही झाल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. दरम्यान या भागात पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन गेल्या सत्तर वर्षात बदलली नसल्याने पाणी पुरवठा दूषित होत आहे. नागरिकांनी वेळोवेळी लोकप्रतिनिधींकडे आपली पाण्याची समस्या पोहोचवली, पण अद्याप कोणीही त्यावर कायमची उपाययोजना केली नसल्याचा दावा रहिवाशांनी केला आहे. म्हणूनच निवडणुकीची संधी साधून आपल्या दारी आलेल्या भाजपा उमेदवार गोपाळ शेट्टी यांना नागरिकांनी चक्क दूषित पाणी प्यायला लावून चांगलाच इंगा दाखवला आहे. तर दुसरीकडे उत्तर प्रदेशामध्ये मात्र प्रचाराला आलेल्या भाजपा उमेदवाराला नागरिकांनी मागील पाच वर्षात केलेल्या कामाचा हिशेब मागितला. युपीतील सालेमपूर लोकसभा मतदारसंघातून दोन हजार चौदाला भाजपाकडून निवडून आलेले खासदार रवींद्र कुशवाहा यांना पुन्हा उमेदवारी देण्यात आली आहे. रवींद्र कुशवाहा हे आपल्या मतदारसंघात प्रचाराला गेले असता त्यांना नागरिकांच्या रोषाला सामोरे जावे लागले आहे. कुशवाहा गावात येताच लोकांनी त्यांची गाडी अडवून जाब विचारायला सुरुवात केली. लोकांच्या प्रश्नांना उत्तर देत संतप्त खासदार महोदयांनी लोकांना शिव्या देत तुमचं मत नको असे सांगितले. कुशवाहा यांच्या संतप्त भूमिकेमुळे गावकऱ्यांनी त्यांना धक्काबुक्कीही केली आहे.
गावकऱ्यांचा संताप लक्षात घेऊन कुशवाहा आणि त्यांच्या सोबत असलेल्या स्थानिक आमदाराने लोकांना समजवण्यासाठी गाडीतून उतरत असतानाच लोकांनी त्यांना प्रखर विरोध केला. कुशवाहा यांना अक्षरशः गावातून पळवून लावण्यात आले. आता तोंडी आश्वासनांना लोक विश्वास ठेवत नसल्याच्या घटना ठिकठिकाणी दिसून येत आहेत. तर स्टॅम्प पेपरवर जाहीरनामा लिहून देणाऱ्या राजकीय पक्षांकडे लोकांचा कल वाढत असल्याचे दिसून येत आहे. आतापर्यंत इतकेच. आपण पाहत राहा एम एन मराठी. धन्यवाद.